बातमी बीडमधून. बीडमध्ये महायुतीत विधानसभा जागा वाटपावरून तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. भाजप राष्ट्रवादी पाठोपाठ आता शिवसेना शिंदे गटानंही बीडमधील विधानसभेच्या जागेवर दावा केलाय. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय. त्यामुळे महायुतीत तिढा वाढण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीची काँग्रेस पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर लातूरमध्ये काँग्रेसची पहिली विभागीय आढावा बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्याचा आढावा घेण्यात येणार आहे आणि यावेळी काँग्रेसचे नेते रमेश चेन्नीथला, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार उपस्थित राहणार आहेत. सत्ताधाऱ्यांनी लातूरमध्ये देवघर फोडलं आणि त्या देवघरातील देव आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आहेत अशा शब्दात काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील यांच्या सून अर्चना पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आहे, त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सोलापूर शहर मध्यच्या जागेसाठी काँग्रेस पक्षाकडून मोची समाजाला उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली आहे. विधानसभेचे माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी शक्ती प्रदर्शन करत माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून मोची समाजाला न्याय देण्याची मागणी केली आहे. चंद्रपूरमध्ये विधानसभा क्षेत्रातील मनसे कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. एकवीस ऑगस्टपासून मनसे प्रमुख राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर असणार आहेत आणि त्यात पक्षाच्या सद्यस्थितीचा आढावा आणि संभाव्य लढवण्याच्या जागा यावर मंथन होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इंदापूरचे युवा नेते प्रवीण माने यांनी आमदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. प्रवीण माने यांनी आपल्या इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना मलाही आमदार व्हावं असं वाटतं अशी प्रतिक्रिया मानेंनी दिली आहे. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या स्वागतासाठी लावलेली कमान पडून महिला जखमी झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव या ठिकाणी ही घटना घडली आहे. अजित पवार कोपरगावमध्ये येण्यापूर्वीच स्वागताचं कमान पडलं. सुदैवाने महिला बचावली आहे, मात्र तिच्या डोक्याला दुखापत झाली आहे. शरद पवार पक्षाला सोडण्यासाठी खासदार अमोल कोल्हेंना दम देण्यात आला, मात्र ते सोबत येत नसल्यानं त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी केला आहे. शिरूरला आमदार अशोक पवार यांच्या रूपाने मंत्रिपद देणार, लाल दिवा देणार असं आश्वासन शिरूरच्या भर सभेमध्ये अमोल कोल्हेंनी दिलाय. त्याचप्रमाणे शिरूर हवेलीचा गड मजबूत ठेवा, महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार असं विधान शिव शिवस्वराज्य यात्रेमध्ये कोल्हेंनी केलंय. निवडणुकाच्या निवडणुकांच्या तोंडावरच असे आरोप का होतात, शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी हा सवाल केलाय. परमबीर सिंगांच्या आरोपांवर अमोल कोल्हेंनी सवाल केलेत. त्याचबरोबर ही स्क्रिप्ट कोणी लिहिली हे जनतेला माहीत असल्याचंही कोल्हे म्हणाले.
भाजपचे नेते लक्ष्मण ढोबळे यांचे सुपुत्र अभिजित ढोबळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. आष्टा या ठिकाणी या दोन्ही नेत्यांनी भेट घेतली आहे. तर मोहोळ तालुक्यातील अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासंदर्भात जयंत पाटील यांच्यासोबत चर्चा झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कडू आणि ढोबळे यांच्यानंतर भाजप नेते संजय काकडे यांनीही शरद पवारांची भेट घेतली आहे. काकडे हे राज्यसभेचे माजी खासदार आहेत. पुण्यातील मोदीबाग इथल्या कार्यालयामध्ये ते दाखल झालेत. ही भेट राजकीय नव्हती, वैयक्तिक कारणासाठी भेट होती. मात्र या भेटीबाबत पक्षाचा माझ्यावर विश्वास नसेल तर देणं घेणं नाही असं काकडेंनी म्हटलंय. आमदार बच्चू कडू आपल्या राजकीय भूमिकेवर ठाम राहत नसल्याची टीका खासदार अरविंद सावंतांनी केली आहे. कडूंची राजकीय भूमिका सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशीच असते असं म्हणत सावंतांनी कडूंच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंनी शरद पवारांची भेट घेतली आहे. कालच बच्चू कडूंनी सरकारला अपंगाचे प्रश्न सोडवण्यासाठी अल्टिमेटम दिलाय. त्यामुळे या भेटीमुळे राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय. पवारांच्या सोबत आधीच भेट ठरली होती असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या कोल्हापूर दौऱ्यावर जाणार आहेत. कागलच्या निपाणी वेसमध्ये अजित पवार गटाच्या भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यातून हसन मुश्रीफ हे विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहेत. तर महायुतीमध्ये कागल मतदारसंघाचा पेच असताना अजित पवार हसन मुश्रीफांची उमेदवारी जाहीर करतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत वाशिम शहरामध्ये सायकल रॅली काढण्यात आली आहे. उपक्रमाअंतर्गत नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये या वर्षीही तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. जालना जळगाव नवीन रेल्वे मार्गाला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर रेल्वे मार्गासाठी तब्बल सात हजार कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. तर या रेल्वे मार्गामुळे मराठवाडा उत्तर महाराष्ट्रासोबत जोडला देखील जाणार आहे. यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधानांसह रेल्वे मंत्र्यांचे आभार मानलेत. समृद्धी महामार्गाचा शेवटचा शहात्तर किलोमीटर टप्पा लवकरच पूर्ण होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत समृद्धी महामार्ग तयार होणार असल्याचं सांगण्यात आलंय. यामुळे प्रवासी त्याचप्रमाणे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या विविध पुरस्कारांचं दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आलंय. साखर संघाच्या या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्यांचा समावेश आहे.
सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये बैलगाडा शर्यत पार पडली आहे. तर नागोळे या ठिकाणी या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या शर्यतीमध्ये हरिपूरच्या महेश बोंद्रे यांच्या बैलगाडीने बाजी मारत एक लाखांचं बक्षीस पटकावलंय. या स्पर्धेमध्ये सत्तरहून अधिक बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी पुन्हा महायुतीला निवडून द्या असं आवाहन अजित पवारांनी काल नाशिकमधून महिलांना केलं होतं. याला खासदार सुप्रिया सुळेंनी प्रत्युत्तर दिलंय. हा अजित पवारांचा चुनावी जुमला आहे आणि त्यांचा एवढा तरी हक्क बनतो अशा शब्दात सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचा चिमटा काढलाय. दीड हजार देतील आणि तीन हजाराने खिसा कापतील अशा शब्दात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली आहे. त्याचप्रमाणे maharashtra त सत्ता परिवर्तन होणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.
Zee चोवीस तास.